पूर्वविभाग श्री राम मंदिर समितीच्या वतीने श्रीराम नवमी उत्सव, जन्मोत्सव आणि कल्याणोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या उत्सवांतर्गत सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने रामनवमी उत्सवानिमित्त दररोज सकाळी अभिषेक, श्री अवतार अलंकार, त्यानंतर श्रीराम बालभोग, मंगलाशासनम, त्यानंतर नऊ वाजता श्रीराम रक्षा स्तोत्र पारायण, दुपारी बारा वाजता अवतार पूजन, होम हवन, आराधना, आरती, तीर्थप्रसाद वाटप करण्यात येणार आहे. दुपारी चार वाजता विष्णू सहस्त्रनाम पारायण, कुंकुमार्चन, त्यानंतर सहा ते साडेसात पर्यंत अवतार प्रवचन संपन्न होणार आहे. रात्री आठ वाजता पालखी सेवा, तीर्थप्रसाद वाटप होऊन सांस्कृतिक कार्यक्रम, भजनाद्वारे दिवसाचा समारोप होणार आहे. दरम्यान याच अनुषंगाने श्रींना कुर्मावतार साकारण्यात आलेला होता. कुर्मा अवतारातील श्रींची मूर्ती आकर्षक आणि लोभस भासत होती. दरम्यान दर्शन घेण्यासाठी भाविकांची सकाळपासून गर्दी दिसून आली. दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील हा धार्मिक कार्यक्रम मंदिरामध्ये होणार असून याचा लाभ भाविकांनी घ्यावा असे आवाहन मंदिर समितीने केले आहे.
కనిపిస్తుందా? టార్టాయిస్ లాగానే ఉన్నాయి కిలే. చూడు ఎలా కూర్మ అవతారేసింది. కూర్మ అంటే టార్టాయిస్, కాసవ్.